उंब्रज तालुका कराड येथील उड्डाणपुलाच्या मंजुरीसाठी प्रशासनाकडून दिरंगाई केली जात असून ठेकेदार दांडग्याने तारळी नदीवरील पूल पाडण्यासाठी घाई गडबड करत आहे. उड्डाणपुलाची मागणी करणाऱ्या स्थानिकांवरच दबाव तंत्र वापरले जात असून याचा निषेध करण्यासाठी शुक्रवारी पंधरा मार्च रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास उंब्रज व पंचक्रोशीतील हजारो ग्रामस्थांनी एकत्र येऊन महामार्ग रोखला. यावेळी कराड ते सातारा लेनवरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. आंदोलकांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली. दरम्यान महामार्गाच्या दिशेनं आलेल्या आंदोलकांना काही काळ पोलिसांनी रोखून धरल्यानं तणावजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. आंदोलकांनी उपविभागीय पोलीस अधीक्षक अमोल ठाकूर व इतर पोलीस अधिकाऱ्यांसमवेत उड्डाणपुलाच्या प्रश्नावर चर्चा केली. त्यानंतर काही काळ महामार्ग रोखून धरण्यात आला. महामार्ग प्राधिकरण विभागाचे तत्सम अधिकारी व आंदोलकांची एकत्रित बैठक घडवून आणण्याचे आश्वासन उपविभागीय पोलीस अधीक्षक अमोल ठाकूर यांनी दिल्यानं दोन दिवसात या प्रश्नावर बैठक होणार आहे. त्यानंतर आंदोलकांची पुढील दिशा ठरणार आहे. आंदोलनात भाजप नेते मनोजदादा घोरपडे, सरपंच योगराज जाधव, निवास थोरात यांच्यासह स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता.
हे आता उड्डाण पुलाच्या साठी आम्हाला पोलीस स्टेशनने आ- आश्वासन दिलंय की उद्या एन एच आयच्या अधिकाऱ्यांवर मिटिंग लावतो, तोपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारचं उंब्रजमध्ये डायव्हर्शन होऊ देणार नाही. नाहीतर उंब्रजच्या व उंब्रज भागातील अ, नागरिकांच्या आक्रोशाला सामोरं जावं लागेल व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. जर कॉन्ट्रॅक्टरला संरक्षण देत असतील तर सामान्य जनतेचं जनतेनं कुणाकडे संरक्षण मागायचं?